कार्यकर्त्यांनाही विनंती करतो, उठल्यानंतर चौकात भेटणाऱ्या माणसाला भेटा, कामाला जाणाऱ्या माणसाला हात करा, थोडे पैसे असेल त्याला चाय पाजा, जास्त पैसे असेल त्याला जेवण चारा, कोण आजारी असेल त्याला मदत करा, आपल्या परीने करा, 100 करा, 500 करा, फक्त माणसं जोडण्याचं काम करा. ही सर्वसामान्य माणसं उद्या आपल्याला राजकारणामध्ये पुढे घेऊन जातात. जाता जाता एक गोष्ट सांगेन की सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लागेल. आबा तुम्ही आम्ही नारायणराव, उत्तमराव सगळीच गरीब आहे, त्याच्यामध्ये काय आमचा नारायणरावची अवस्था सुद्धा फार विचित्र होती, कसे पैसे आले ते. बाबासाहेब देशमुखांची अवस्था तशीच आहे. त्यातले आबा थोडं आपल्यामध्ये थोडं कारखानदारी असल्यामुळे थोडं मजबूत आहे, सपाटे साहेब मजबूत आहेत, वेगळे साहेब बरोबर. थोडं आता सपाटे साहेब खिशात हात घालावा लागेल, मी बी हात घालतो बघा, 4-5 वार्ड माझ्याकडे बी द्या, पण हे करावं लागेल. नाही, 4-5 वार्ड माझ्याकडे बी द्या, तुमचा तळ ठोकतो, मग कोणी बी येऊ द्या, काबळाबाई येऊ द्या, म्हणजे कोणी बी येऊ द्या, लढाई आपने साथ होगी. त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. माझा एक किस्सा तुम्हाला जाताना सांगतो. माझ्या आयुष्याचा प्रवास शिवसेनेत झाला, त्यामुळे शिवसेनेत राहिल्यामुळं मला दाढीवाली बी माहिती आहे आणि उद्धव सेना बी माहिती आहे. हम तो वहा 34 साल थे, त्यामुळे सगळं काय माहिती आहे. कारंपुरी साहेब बरोबर, त्यामुळे आमच्याशी कोण लढत नाही. आणि शेवटी आयुष्यात पवार साहेबांच्या पायापाशी येऊन थांबावं लागलं, कारण पहिले उद्धव साहेब आले आणि उद्धव साहेबांबरोबर आम्ही आलो. त्यामुळे आमच्यासाठी काय वेगळं घर नाही, कारण उद्धव साहेबांनी घेतलेला तो निर्णय होता. म्हणून पवार साहेबांची तुतारी काय आणि मशाल काय आमच्यासाठी एकच होती.